कुठे बसली का तू <laughs> मजा तुला आहे आता भुण ना भुण ले ले हो भी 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 भाएना भाएना हो बापरे तिला स्वतःची काळजी आहे ती चांगली पकडून घेते कुठेही बसले तरी हो का नाही लक्ष्मीकांत सारखी पाहायला नाही माहित नाही अर्धे जण म्हणतात की पप्पा सारखी दिसते हिच्या अर्धे जण म्हणतात की माझ्यासारखी दिसते पण डोळे सारखे काय आणलं हो का लॉलीपॉप आणलं